नमस्कार, Marathi manoj यांचा सगळ्या बहिणींना माझा नमस्कार. आज दुपारी दोन वाजतापासून तुम्हाला एकवीसशे रुपयाचा मेसेज पडत आहे. तर ही प्रक्रिया आज रात्रीपर्यंत सुरू राहील आणि उद्या पण परवा पण असे दोन ते तीन दिवस ही प्रक्रिया एकवीसशे रुपये मेसेजची तुम्हाला सगळ्या बहिणींना येत राहील. सगळ्या बहिणीला येणार नाही. काही बहिणी खुश असतील तर काही बहिणी नाराज असतील. ज्या बहिणी नाराज असतील त्या बहिणीचा मी अगोदरच एक व्हिडिओ बनवला होता की ज्या महिलाकडं चारचाकी वाहन आहे, ज्या महिला नोकरी करतात, ज्याचं उत्पन्न अडीच लाखपेक्षा जास्त आहे, तर अशा महिलांना एकवीस रुपयाचा मेसेज येणार नाही. मी अगोदर सांगितला होता, एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की संक्रांतीपर्यंत तुम्हाला पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये येतील आणि तो व्हिडिओ माझा अंदाज खरे ठरला आणि तुम्हाला दोन वाजतापासून तुम्हाला पैसे टाकण्यास सुरुवात झालेली आहे. तर ही प्रक्रिया आता अशी सुरू राहणार आहे. ज्या महिलाला ज्या महिलाचं समजा सगळ्या बरोबर आहे आणि त्याला म ज्या महिलाला मेसेज आलं नाही तर त्यांनी महिला व बाल विकास विभागाकडे जाऊन सन्या चौकशी करावी. आणि ज्या महिलाला मेसेज आलंच नाही समजून घ्या, तर समजून घ्या की त्याचं नाव कट करण्यात आलेलं आहे. आता ज्या महिलाला एकवीस रुपयाचा मेसेज आला त्यांना दर महिन्याला मेसेज येत राहील, काळजी करू नये. त्यांना त्यांना दर महिन्याच्या शेवटी शेवटी एकवीस रुपयाचा मेसेज येत राहील. हा सातवा हप्ता होता एकवीस रुपयाचा. आता पुढचा फेब्रुवारी महिना एकवीस रुपयाचा पुढचा शेवटी शेवटी महिन्याच्या शेवटी शेवटी तुम्हाला येत राहील. आणि सगळ्यात प्रथम आता पोस्टवाल्याला मेसेज येतील. पहिले पोस्टामध्ये ज्या महिलेचं खातं आहे त्यांना पहिले सगळ्यात पहिले मेसेज येतील. त्याच्यानंतर भारतीय स्टेट बँकमध्ये ज्याचा ज्या महिलेचं खातं आहे त्यांना येतील. त्याच्यानंतर महाराष्ट्र बँकेत खातं आहे त्यांना येईल मेसेज आणि इतर बँकवाल्याला सुद्धा याचा एकवीस रुपयाचा मेसेज येईल. तर ठीक आहे, ही होती आपली एकवीसशे रुपये लाडकी बहीण योजनेची माहिती. भेटूया. अगर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.